असता आणि काय कुठे होईल काय असं वाटत असतं. कसं असतं, माझं लेखन सुरू उशिरा झालंय आणि लेखनाची जी बीजं असतात ती थोडी आपण बालपणाकडे जातो आणि बालपणातून येतात असं आता मला ना कळायला लागलंय की ते सांगून किंवा लोकांनी मला सांगून, समीक्षकांनी मला सांगून किंवा इतरांनी हे करून. तर ती बीजं येताना काय होतं, कोकणातलं माझं जीवन, देवगड नावाचं गाव सिंधुदुर्गातलं, आजही माझं तिथे घर आहे छान. माझ्या घराच्या मागे समुद्र आहे, परसातच समुद्र आहे एकदम. आमची माडाची बाग अशी संपली की समुद्र असं आहे आता. सुंदर, सगळं सुंदर वातावरण. आणि पण तुम्हाला सांगू, ते असं प्रत्येक एरियाचं काहीतरी एक हे असतं. तर आमचं जगणं खूप कष्टप्रद होतं. म्हणजे तो काळ म्हणजे मला सांगते, साधारण आणीबाणीचा काळ, 75-80चा काळ, तेव्हा माझं बालपण त्या देवगडमध्ये गेलेलं. शाळा तिथली माझी, घरामध्ये एकत्रित कुटुंब, पण आमची स्वयंपाकघरं एकेका खोलीची वेगळी, सगळ्या काकांची. माझे वडील पेंटर होते आणि ते पेंटर होते, त्या पेंटरना तेव्हा मान नव्हता काही. टुरिंग टॉकीजचे जे चित्रपट यायचा ना, त्याचे ते रंगवायचे पेंटिंग, आणि अक्षरशः ते हेमा मालिनी रंगवायचे, राजेश खन्ना रंगवायचे, इतके ते पेंटर होते. कारण त्यावेळची पोस्टर्स आली रे आली की लोक चोरून न्यायचे पोस्टर, हा काढून, ज्या पोस्टर चिकटवलेली असायची ना ती काढून न्यायचे, म्हणून त्यांना ते रंगवायला लागायचं आणि ती रंगवली जायची. असे छान पेंटर होते, पण कमाई अशी नव्हती. त्याच्यामध्ये आम्ही चार भावंड, आमचं खूप गरिबीचं, म्हणजे फक्त आमच्याकडे काय असेल तर मासे स्वस्त मिळत म्हणून माशाचं करायचं, भात करायचा, तेवढं खायचं. आणि कष्ट म्हणजे आई आणि मी हे दोघं जण कष्ट करणारे. पण तुम्हाला सांगू, आता मी हे जे तुम्हाला सांगते की आम्ही खूप कष्ट करत होतो, आमची खूप गरिबी होती आमचं, पण तेव्हा ना आम्ही खूप आनंदी होतो. तेव्हा मला हे काहीही जाणवलेलं नाही आणि ते जाणवत नाही, ते जाणवत नाही. आता मी तुम्हाला हे सांगते, लिखाणात आले, लेखन करताना जे माझं येतंय म्हणून सांगते, आम्ही तेव्हा खूप आनंदी होतो. म्हणजे आमच्याकडे अबोलीचे ताटवे होते असे, आणि त्या ताटव्यातून आम्ही अबोलीची फुलं काढायचो, वेण्या करायच्या, मी वेण्या करायच्या, आई वेणी करायची, आणि मी विकायला मी आणि माझी धाकटी बहीण, दोन माझ्या मागची मीना, आम्ही दोघी जणी गाबीत, आमचा गाबीत समाज होता, मच्छीमार समाज, भंडारी समाज, तर ते होते. ते काय करायचे, ते इतके असे मस्त राहणीमान त्यांचं छान, रोज सकाळी एक ताजी वेणी, संध्याकाळी बाजाराला जाताना ताजी वेणी, आणि असं सगळं सुरंगी, अबोली, गुलाबाची फुलं असं. पण ते आमचं ह्याचं साधन होतं. मग आम्ही दोघी बहिणी अबोलीच्या वेणी घेऊन त्यांच्या वाडीमध्ये, त्यांच्या किल्ला भागामध्ये असे विकायला जायचो. ओ वेणी हव्यात, ओ वेणी हव्यात, ओ राजन काकू वेणी घेतलास, ही बघा ताजी केलंय मी, अशी केलंय मी, तशी केलंय. आणि आम्हाला माहिती होतं की एखाद्या घरामध्ये चार चार वेण्या घेतात त्या कशा बनवायला हव्यात, त्याच्यामध्ये कलाभूत वापरायची, ती बकरीची हिरवी पानं वापरायची, नंतर ती भुतेमालाची लाल फुलं वापरायची. असं सगळं करून आम्ही त्या दोघी बहिणी वेण्या विकून यायचो आणि या वेण्या विकायचो. नंतर इतर काय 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 आमच्याकडे असायचं, सुरंगीचे वळेसर असायचे, कोकणाचा भाग तो, ती झाडं होती. नंतर <clears throat> असं आमच्याकडे रिठ्याची झाडं होती, नंतर ते रिठे विकायचो. उंडण हा एक झाड येतं समुद्राकाठी, उंडण म्हणतो आम्ही, उंडल म्हणतो तिला, उंडी पण म्हणतात काही लोक. आणि त्या उंडलीच्या फळांचं तेल काढतात याला होड्यांना फासण्यासाठी, आणि ते उंडीची फळं विकत घेतली जातात. मग आम्ही उंडीची फळं वाळूवर जाऊन जमवायचो. मागेच वाळू भरपूर मोठ्या मोठ्या जाड्या उंडी होत्या आणि ते वाळूवर जाऊन जमवायचो. आणि मग ते असे आमचं सगळं जीवन त्याच्यातून गेलं कष्ट. पण आम्ही खूप आनंदी होतो. काही नसायचं, कसली गरज नसायची, काही गरजाही कमी होत्या की आम्हाला ही गोष्ट मिळाली नाही असं नव्हतं. आता मिळालं काय मला त्याच्यामध्ये, घरामध्ये खूप शिस्त होती, काका होते आणि हे होते, मुलगी म्हणून होते. शिक्षणाचं आमच्या घरात काही नव्हतं, वाचनाचं काही नव्हतं, कोणी काही वाचत नव्हतं, हा आनंद होता. आणि कोणी शिकलेलं नव्हतं हा त्याच्याही पेक्षा आनंद होता. माझी आई एक आई होती ना, ती दहावी 11वी, सॉरी तेव्हाच 11वी मॅट्रिक, ती रत्नागिरीवरून देवगड भागात आली. वडील शिकलेले नव्हते, ते पेंटर होते, मूर्तिकार होते. गणपतीची शाळा नावाचा माझा लेख आहे, मसापचा पुरस्कार आहे त्याला, त्या लेखाला. आणि ते त्याच्यामध्ये सगळी कलाकाराचं दुःख आणि ते आलेलं आहे आणि ते करायचे. त्यानंतर काही नव्हतं. का मोठी बहीण होती ताई, वाचनाचं माझ्या म्हणाल ना तर ताई काय आणायची माहिती आहे, मायापुरी आणायची. तो मायापुरी वाचणे म्हणजे बापरे, पुस्तक वाचणे, वाचणे म्हणजे मायापुरी वाचणे असं होतं. आणि वडील ते टुरिंग टॉकीज असल्यामुळे, तिथे कामाला असल्यामुळे चित्रपट बघायचं मला सवय होती, म्हणजे सिनेमा बघायची. पैसे नव्हते हो, 10 पैसे 5 पैसे, तेव्हा 10 पैशाला आईस फ्रूट मिळायचं, ते माहिती आहे ना तो काळ. आणि तेव्हा चित्रपट बघायला पैसे नव्हते. चित्रपट सुरू झाला की आम्ही 3-4 पोरं काय करायचो, ती कनात पांढरी वर करायचो आणि आतमध्ये पिठात जाऊन बसायचो. बारदन घ्यायचो, बारदन म्हणजे ते गोनपाट पोतं असतं ते घ्यायचो आणि त्या पिठात लावून बसायचो. कंटाळवाणा पिक्चर असला की झोपायचो तिथेच.
आणि उठून नंतर सगळे उठवायचे तेव्हा यायचो, असं सांगायचं. शिक्षा इतक्या होत्या आम्हाला की मारणं म्हणजे तेव्हा काय एकदम झोडूनच काढायचे आम्हाला चांगलं. मला तर इतका मार बसलाय म्हणजे आता मला आश्चर्य वाटते. मला असं बघितल्यावर तुम्हाला असं वाटणार नाही की ह्या मुलीने इतका मार खाल्ला असेल. पण मी जाम हट्टी होते, मनस्वी होते, करायचं म्हणजे मी हे करणारच असं होते. घरात न सांगून अनेक प्रकार करायचे. त्याच्यामध्ये गाबीत त्या समाज गाबीत जो आमचा वाडा होता तिथे जायचे, तिथे मेळे खेळायला मला आवडायचं. आणि आमच्या घरातून काका सांगायचे, तंगाड तोडून ठेवीन परत इलास तर, गाबतांकडे जायचा नाही, थंय वाईट सवय लागतली तुमका, अशी आम्हाला म्हणायचे. आणि खरोखर ते तंगड तोडायची भाषा नेहमी करायचे, तरी आम्ही जायचो. आणि तरी आम्हाला लिंगडीची काठी ठेवलेली असायची प्रत्येक खोलीमध्ये आमच्या घराच्या. काठी, हिराची झाडू, <laughs> असं मग एखादं असं काहीतरी ठेवायला असं लाटणं बिटणं फेकून मारायची, ते वेगळीच गोष्ट. अशी आम्हाला शिक्षा व्हायची. मला तर शिक्षा अशी व्हायची की तू घराच्या बाहेरच राहायचं, आणि तसं त्यांनी केलेलं आहे. तुम्हाला एक सांगू, एकदा मला तर त्यांनी ना घराच्या बाहेरच ठेवलं. म्हणजे माझ्या काकानी, तू घराच्या बाहेर राहायचं. रात्रभर मी घराबाहेर राहिले. आमचा ना एक अशी डोणी होती विहिरीजवळ ती, आणि त्या डोणीतमध्ये पाणी होतं. आणि रात्रभर ना त्या पाथरीजवळ, त्या माडाजवळ मी अशी बसून राहिले. तुम्हाला सांगू, त्या रात्री मला ना झाडं अशी ना खूप वेगळी दिसली, अशी ती निराकार झालेली झाडं दिसतात. आणि तो माझा एक काहीतरी एक क्षण मला तो आठवतो ना अजूनही. मी मॅट काळोख लिहिला. काळोखावर मला काळोख खूप आवडतो आणि मी अनेक मला काळोखामध्ये मला बसायला आवडतं, जायला आवडतं. कुठे आमचा गोठ्याचा माळा होता तिथे शांत झोपायला आवडायचं मला त्या गवताच्या बाजूला, आणि असं खूप आवडायचं. समुद्रावर जायला आवडायचं, समुद्राशी बोलायला आवडायचं, उंडलीवरती बसून राहायला आवडायचं. घरातला कटकट नको, यांच्यानी त्रास नको असं वाटायचं. खरोखर कटकट म्हणजे शिस्त, कामं खूप असं होतं. त्यापासून मी लांब राहायला लागले. आणि कदाचित मला ना असं काहीतरी निसर्ग त्यातून सापडत गेला, ती झाडं सापडली आणि ती झाडं पुढे पुढे माझ्या लेखनात आली. आणि तुम्हाला सांगू, मी झाडांवरती खूप लिहिलंय, सगळ्या झाडांवरती लिहिलंय, कुठल्या झाडावरती लिहिलं नाही असं नाही. थोडासा मला ना खूप काहीतरी मला अनुभव हवाय, मी कमी पडते असं मला असं वाटतंय आता. पण मी माडावरती लिहिलं, अगदी थोडं रोहन प्रकाशनला एका अंकामध्ये लिहिलंय. लिखाणाची सुरुवात माझी खूप उशिरा झाली आहे.
माझी मुलगी ग्रॅज्युएशन करत होती, निफ्टला होती ती खारघरमध्ये. मी तिच्याकडे 2-3 वर्षासाठी राहायला गेले. माझ्या संसाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत हे करत मी जेव्हा तिच्याकडे, तिने मी एकटीच होतो, ती कॉलेजला जायची. दिवसभर मला काय तसं नव्हतं, लिहिलेलं कधीच नव्हतं, वाचलेलं होतं पण ते काय आत्ता इथे उल्लेख करण्यासारखं काय मी वाचलं नव्हतं. आणि गेले आणि ना मी लिहिलं. एका मी कार्यक्रमात अशीच गेलेले साहित्याच्या, आणि असं बोलता बोलताना कोंबडीचा विषय निघाला आणि तेव्हा मला कळलं की ह्यांना जे काय समोर साहित्यिक 2-4 माझ्यासमोर बोलतायत त्यांना कोंबडीबद्दल काहीच माहिती नाही आहे, ते मला माहिती आहे. हे मला माहिती आहे. आणि आमची अशी कोंबडी होती, तसं तसं करायची. आम्ही कोंबड्या पाळायचो, अंडी विकायचो, तलंग विकायचो. क्षेत्रपालांना देण्यासाठी कोंबडे लागतात आमच्याकडे कोकणामध्ये. त्या क्षेत्रपालांना लेण्याचे जितके कोंबडे असतील तितके आपला पैसा जास्त. त्यामुळे मग कोंबडे सांभाळ सगळं करायचो आम्ही, बहिणी, आई, सगळं आम्ही. आमचा तो हेच होतं एक. आणि प्रत्येकजण कोकणातलं करायचं गो. अभावातून आलेलं आमचं जगणं, कष्ट होते. आणि अभावातून आलेले पदार्थसुद्धा कोकणातले आहेत. तुम्ही बघाल ना तर एवढ्याशा वाटीच्या पिठाचा घावणे करतात. हां, एवढ्याशा वाटीचं पीठ असतं कुळथाचं, ते सगळं भिजवतात, पिठलं करतात आणि भात करतात. असे एवढासा माशाचा वाटा आणतात, त्याची एवढी थोरली आमटी करतात आणि भात आणि आमटी खातात. सगळं कुटुंब जगतं. आणि सगळे पदार्थ बघाल, खोबऱ्याची चटणी असते, एवढेसे तांदूळ घालतात, एवढी टोपभर पेज करतात आणि सगळं कुटुंब पित असतं. आणि असंच ते म्हणजे ते कोकणाचं जगणंच आहे. त्याच्यापेक्षा कठीण आमचं होतं. कारण आणि तुम्हाला एक गंमत सांगू त्या जगण्यातली, की आम्ही ना बघायचो की जास्त आमच्यापेक्षा जेवतोय कोण. तर आता जे काय बहुजन अभिजन वगैरे असं बोलतायत ना, त्या म्हणजे जो अभिजन समाज आहे, भंडारी गावित समाज आहे, तो चारदा जेवायचा. कारण ते काय जेवतातच, आलेला पैसा असेल तो खाऊन घेतात. ते जेवतात, त्यांना काही कमी नव्हतं. कधी गेलं त्यांच्याकडे विचारलं, गो जेवतास, असली असली आमटी असा, असला असला सार केलं, जेवतोस गो, जरा जेव, घराकडे आवश्यक सांगूचही नाही मी, जेव. पण आम्ही म्हणायचो की नाही, म्हणजे घरातून आम्हाला तसं हे नव्हतं. तो काळ होता की जेवायचं नाही कोणाकडे किंवा काय असं. पण दुसरी गोष्ट होती, आमच्या शेजारी हर्डीकर जोशी होते, त्यांच्याकडे अशी कुठली तरी पूजा होती देवळातली. हो, विठोबाच्या देवळात काय मिळणार, कधीतरी मिळाला तर नारळ, रुक्मिणीला ओटी नाहीच, काहीतरी पैसे बिसे घातले तर तसं. पण ती मुलं ताकाला बेसन पीठ लावून त्याच्याबरोबर भात जेवायची. मग आम्हाला सांगायचे, बघा त्यांच्याकडे घरात जाऊन बघा तुम्ही कशी गिळतास ते आणि ती कशी उपाशी आहेत ती बघा. म्हणजे आम्हाला आमच्या घरातले त्यांच्याकडे बोट दाखवायचं जेव्हा आम्ही यांच्याकडे बघत होतो. आणि असं करून आम्हाला आमच्या घरातल्यांनी सरळ रांगेत ठेवलं, ते असं मी म्हणते जमिनीवर ठेवलं आम्हाला. तर मी सांगत होते पहिला मुद्दा, माझ्या लेखनाला सुरुवात झाली ग्रॅज्युएशन, म्हणजे माझी मुलगी ग्रॅज्युएट करत होती तेव्हा, आणि मी कोंबडीवरती लेख लिहिला. खरबी नावाचा पहिलाच लेख भुईरिंगण या पुस्तकात आहे. आणि आमची कोंबड्या होत्या, मग कोंबडीवरती लेख लिहिल्याबरोबर तो लेख मला एकाने सांगितलं की तुम्ही हंस नावाचं एक मासिक आहे, मला जरा पाणी मिळेल, मी पाठवला. आणि मला पलीकडून फोन आला, मी आनंद अंतरकर बोलतोय, तुम्ही यापूर्वी काही लिहिलंयत का? म्हटलं नाही हो, हे एवढंच लिहिलंय. तर म्हणाले की मी तुमचा लेख ना हंसला घेतोय, तुम्ही हा लेख कुठे अजून दिलेला नाही ना? म्हटलं नाही हो, तेवढा एकच असल्यामुळे देण्याचा काय प्रश्नच नाही आहे मनात म्हटलं. आणि मग एवढं पण नाही बोलली किंवा मनात पण नाही खरं म्हणजे बोलली, पण असं मला जाणवलं की एकच तर आपल्याकडे हे लिहिलेलं, त्यांना पाठवलं आणि आता मी कुठे काय देणार. मग म्हणाले की तुमचा लेख मी घेतोय हा, तुम्ही असं म्हणजे त्यांनी एकंदर माझे मग तुम्ही कुठे राहता, काय करता सगळं विचारून घेतलं. म्हणाले. आणि नंतर ते एवढंच बोलले माझ्याशी, दिवाळी अंकाला माझा लेख लागला. पण जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं ना, ओ एक हंस नावाचं पुण्यातलं दिवाळी अंक आहे त्याला माझा लेख लागला, अंतरकर म्हणून माझ्याशी बोलत होते. आणि त्यांनी म्हणाले हंसने तुमचा लेख स्वीकारला? तर मी म्हटलं होय हो. तर नंतर मग म्हणाले, आणि त्यापासून त्या दिवाळीपासून मला बहुतेक बरेचसे पुण्यातले फोन होते, मुंबईचे होते आणि सगळ्यांचे इतर हौस पोचत होता. आणि मग माझं ना तर तिथून सुरुवात झाली लिहायची. मग सगळे विचारायला लागले, तुमच्याकडे काय लिहिलेलं आहे का, अजून तुम्ही लिहिताय काय, काय लिहायचं आहे. मग मी झाडं लिहिली, मग सातवीण लिहिली, आवळा लिहिला, आमची परसातली आम्हाला रिठा देणारी ती रिंगीण होती ती लिहिली, बोरं खाऊन आम्ही जगलो अक्षरशः, त्या बोरणी लिहिल्या, तोरणं लिहिली, उंडण लिहिली, उंडलीवरती आम्ही जगलो, उंडण लिहिली, माड लिहिला. एक माड तर आमचा आम्ही लहान असताना डोळ्यासमोर.